सांगलीत भारत विरुद्ध इराण कुस्ती रंगली, पण बरोबरीत सुटली. सांगलीमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कुस्त्यांचे मैदान पार पडल्या. सांगलीतल्या कृष्णा नदीच्या काठावर सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं थराला कशा कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आलं होतं किंवा 100हून अधिक छोट्या मोठ्या निकाली कुस्त्या यावेळेस पार पडल्या. यामध्ये भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती सर्वात लक्षवेधी ठरली. महाराष्ट्राच्या पहिलवान सुबोध पाटील विरुद्ध इराणचा जलाल यांच्या विरोधात कुस्ती पार पडली. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात आली. मात्र थरारक सुपर पाटील कुस्ती बरोबरीत सुटली, त्यामुळे दोघांनाही विजयी घोषित करण्यात आलं.
राजपुत्र बली जाते आता का देवो दुर्बली आता का. वा, काहीतरी इच्छा दिसते देवापाशी. चला अटॅक अटॅक अटॅक, कमोन कमोन. आणि समोरनं लांग पकडली सुबोध पाटलानं, समोरनं लांग पकडलेले आहे. छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे जलालचा, छडी टांग म्हणतात त्या डावाला. आणि कुस्ती दरम्यान वसीमभाई नायकवडी जाहीर करताना 1000 रुपये. पैसे काय सगळ्याकडे आहेत की वसीमभाई, पण तुमच्यासारखे दानात कुणाकडं नाही.
एक जीत से कोई सिकंदर, एक हार से कोई फकीर नहीं होता.
Bureau report, SBN Marathi, Sangli.